धर्मासोबत राहणारा जिवंत राहील, विरोधात जाणाऱ्यांचं काही खरं नाही, गुलाबराव पाटलांचं खळबळजनक वक्तव्य. म्हणाले, भगव्या झेंड्यामुळेच आपण कुठल्या जातीचे आहोत यापेक्षा हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल, हिंदू धर्मच टिकला नाही तर जात कशी टिकेल, असंही गुलाबराव पाटील यांनी म्हटलेलं आहे. आपण कुठल्या जातीचे आहोत यापेक्षा हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल, हिंदू धर्मच टिकणार नाही तर जात कशी टिकेल. सध्या जो धर्माच्या बरोबर राहील तो जिवंत राहील, जो धर्माच्या विरोधात त्याचं काही खरं नाही, असं खळबळजनक वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं आहे. तर भगव्या झेंड्यामुळे मी मंत्री होऊ शकलो आणि याचा मला सार्थ अभिमान असल्याचंही गुलाबराव पाटील यांनी म्हटलं आहे. जळगावच्या नाशिराबाद येथील एका कीर्तन सोहळ्याच्या कार्यक्रमात गुलाबराव पाटील यांनी हजेरी लावली आणि यावेळी गुलाबराव पाटील म्हणाले की इतकं चांगलं देवस्थान आपल्या या भागामध्ये आहे. मागच्या काळात या देवस्थानाला तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात आला. सध्या जो धर्माबरोबर राहील तो जिवंत राहील, धर्माच्या विरोधात जाईल त्याचं काही खरं नाही. त्यामुळे धर्मकार्य आणि भगवा झेंडा यावर सगळ्यांनी कायम एकनिष्ठ राहणं ही काळाची गरज आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल. गुलाबराव पाटील पुढे म्हणाले की आपण किती जातीपातीत वाटलो यापेक्षा आपण पहिले हिंदू आहोत, मग इतर जातीचे आहोत. हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल, हिंदू धर्म टिकणार नाही तर जात कुठून टिकणार. त्यामुळे धर्मसेवा सुरू आहे. या धर्मसेवेला आपण सगळे मदत करत राहतो. पुढच्या काळातही आम्ही येथे मदत करण्याचा प्रयत्न करू, कारण या भगव्या झेंड्यामुळे मी मंत्री होऊ शकलो याचा मला अभिमान आहे. मंत्री जरी असलो तरी मी पहिले हिंदू निवडणूक पाहिली तर भगवे एका साईडला होते आणि बाकीचे सर्व एका साईडला होते. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या कल्पना आहे की या निवडणुकीत आपल्याला किती मेहनत करावी लागली. मी मंत्री जरी असलो तरी मी पहिल्यांदा हिंदू आहे, त्यामुळे मला माझ्या धर्माचा निश्चितपणे अभिमान आणि गर्व आहे आणि तो प्रत्येकाला असणं हे काही चुकीचं नाही, असंही गुलाबराव पाटील यांनी म्हटलं आहे.